चिंचोली काशीद, तालुका जुन्नर येथील शेतकरी भगवान पोपट काशीद यांच्या शेताकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याने त्यांनी तत्कालीन तहसीलदार रवींद्र सबनीस यांच्याकडे रस्ता मागणी केली होती. तहसीलदार रवींद्र सबनीस यांनी सदर ठिकाणच्या रस्त्यासंदर्भात प्रकरण चालवून 6 जून 2024 रोजी निकाल दिला व या शेतकऱ्यांसाठी रस्ता मंजूर करून दिला. या आदेशानुसार आज दिनांक 24 डिसेंबर रोजी सदर शेतकऱ्यांनी रस्ता तयार करण्यास प्रारंभ केला. मंडल अधिकारी राजेंद्र अडसरे, चिंचोली वडदचे तलाठी सुनील राणे, पोलीस नाईक सागर हिले, महिला पोलीस शिपाई कांचन गीते, कोतवाल संदीप शेळके यांच्या उपस्थितीत जेसीबीच्या साहाय्याने हा 8 फुटाचा रुंदीचा रस्ता तयार करण्यात येत आहे. शेतात जाण्यासाठी अधिकृतरित्या रस्ता मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे.
मी कोयना भगवान काशीद.
काय आता तुमच्या रस्त्याचं काम चालू झालेलं आहे, काय सांगताय?
हो. 1.5 वर्ष झालं की मागच्या वर्षी 13 जूनपासून आमचा रस्ता बंद झाला होता काही कारणास्तव. आम्हाला शेती किंवा घराकडे आणि शेताकडे यायला पण रस्ता नव्हता. मग आम्ही आमचे चुलत सासरे यांच्याकडे मुरम टाकून आम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ता तयार केला होता. आणि मग त्याच्यानंतर आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन आमच्यासाठी सर्वे बांधाचा रस्ता आम्ही आमच्यासाठी मोकळा केलेला आहे. आज 1.5 वर्ष झालं आम्ही कोर्टामध्ये केस आमची चालू होती. 1.5 वर्षानंतर आम्हाला ते किती 26 जूनला आम्हाला रस्ता मंजूर झालेला, पण त्यावेळेस पावसाळा आणि हे सगळं कारणास्तव तो रस्ता थांबला होता. आता 24 डिसेंबरला तो पूर्णपणे चालू करायला त्यांनी मंजुरी परत भेटली आम्हाला पोलीस प्रोटेक्शनसह. त्याच्यामुळे हा रस्ता आमचा आज चालू होतोय. आज आम्हाला घराकडे जाण्यासाठी जो रस्ता आमचा बंद झाला होता तो आज सगळ्यांच्या सहकार्याने पुन्हा चालू झालेला आहे. त्याच्यासाठी आम्ही तहसीलदार साहेब, त्याच्यानंतर तलाठी साहेब, त्याच्यानंतर आत्ताचे सर्कल जे आहेत अडसरे साहेब, त्याच्यानंतर पोलीस प्रोटेक्शन आम्हाला भेटलेले हिले सर वगैरे, त्यांच्या सगळ्यांचे आम्ही खूप आभारी. देवाचे तर आहोच आहेत, पण दोन्ही बाजूचे शेतकरी पण त्यांचीसुद्धा आम्हाला खूप मदत झालेली आहे.
दोन्ही बाजूचे शेतकरी.
त्याच्यामुळे आता आम्हाला शेतीमध्ये जाण्यासाठी आणि मेन म्हणजे घरामध्ये जाण्यासाठी आमचा रस्ता मोकळा झालेला आहे म्हणून.